नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. रोहिणी व एकनाथ यमुनाला येऊन सांगू लागतात, तो मांत्रिक आहे ना, त्याला पोलिसांनी पकडून नेला आहे आणि हे समद गाव बघत होतं. यमुना म्हणू लागते, बरं झालं त्याला पकडलं, नाहीतर तो सर्वांना भीती घालत होता की मी हे करेन आणि ते करेन. सर्व लोक त्याला भिवून राहिले होते बघा. रोहिणी सांगू लागते, आत्ता जे साहेब आले आहेत ते फारच कडक आहेत. जे जे कोणी चुकीचं काम करत आहेत त्यांना ते पकडत आहेत आणि मला तर असं वाटतंय की तुझ्या घरचे पण ह्यामध्ये गावतील. यमुना म्हणू लागते, जे कोणी असो, माझ्या घरचे असो नाहीतर बाहेरचे, जे कोणी चुकीचे वागतील त्यांना तर शिक्षा होणारच. इकडे तळावर आपण पाहतो, दादू म्हणत असतो, मामा मी एक विचारू का? मामा म्हणतात, अजून आहेच का तुझं? मामा तुम्ही इथून जायचं म्हणता, पण आपलं काम अजून कुठं पूर्ण झालं आहे? अजून ते यमुनाच्या पतीला कोण मारलं आहे ते तर समजलंच नाही अजून. मामा म्हणतात, आता ते समजलंच की साहेब ते तपासून काढतीलच की कोण आहे ते आणि कोण गुन्हेगार आहे ते आपल्याला मिळेलच, समजलंच आणि त्याची काळजी तुम्ही करू नका रं. इकडे चंदर त्यांच्या आईला बोलू लागतो, आई आपण त्या यमुनाशी माफी मागायला पाहिजे, कारण आता हे सर्व पोलिसांकडे समजलं आहे. साहेब मला विचारत होते की यमुनाला तुम्ही बाहेर का काढला आहे आणि ती का गेली आहे बाहेर आणि तिच्या पतीला कोणी मारला आहे. मला तर वाटतंय त्यांना आपल्यावरच शक येत आहे की काय, म्हणून आपण एकनाथ व रोहिणीच्या घरी जाऊ व यमुनाशी माफी मागू. तेवढं तर आपल्याला करता येईल तेवढं करू आपण आणि तिला आपल्या घरी घेऊन येऊ. चंदरची आई ऐकायला काय तयार होत नसते. ती म्हणत असते, मी यमुनाशी काही माफी मागणार नाही. चंदर तिला समजवून सांगू लागतो की आपल्याला हा एकच पर्याय आहे, तिची माफी मागावं आणि तिला घरात घेऊन यावं. इकडे मामा म्हणत असतात, आता यमुनाच्या घरचे तिला किती जरी माफी मागितले तरीही ते काय होणार नाही, कारण आता त्यांना शिक्षा मिळणारच. इकडे आपण पाहतो पोलीस स्टेशनमध्ये साहेब गुरुजींना विचारत असतात की काय आहे ते खरं सांग, तू काय केलंस गावामध्ये आणि काय करत होतास ते आत्ताच्या आत्ता खरं सांग, नाहीतर चंदरला आणि तुला आम्ही बघून घेऊ. तो गुरुजी सांगू लागतो, मला यातलं काहीही माहीत नाही, मी आत्ता आलो आहे, भानुदास इथे सर्व बघत होता. साहेब विचारू लागतात, त्या यमुनाच्या पतीचं काय झालं मला ते सांग. गुरुजी म्हणू लागतो, एक खड्डा काढून त्यात पुरलंय त्याला. पुढे आपण पाहतो चंद्रची पत्नी व त्यांची आई रोहिणीच्या घरी येतात व त्यांना यमुनाला हाका मारू लागतात. तिथे रोहिणी येते व सांगू लागते, यमुना तुमच्याशी काही भेटणार नाही आहे, तिला अजिबात आवडणार नाही तुमच्याशी भेटायला. तेवढ्यात तिथे यमुना येते व सांगू लागते, तुम्ही इथे का आला आहात, मी तुमच्यासोबत काही येणार नाही.
चंद्रची पत्नी व आई दोघेही तिला माफी मागू लागतात. आमच्याकडे चुकलं, जे काही झालं ते आम्हाला माफ कर आणि आमच्या घरी चल आणि तुला पोरगा झाला आहे ते आम्हाला पाहायचं आहे. यमुना म्हणते, काहीही पाहायची गरज नाही, तुम्ही इथून पहिला निघा, मी काही तुमच्याशी सोबत येणार नाही. तसे बोलून यमुना त्यांच्यासोबत जाण्यास नकार देते. इकडे मामा म्हणत असतात, उद्याच्याला प्रसाद करा आणि गोडाधाडाचं काहीतरी करा. पांडुरंगानं माझं काम केलं आहे, माझं ऐकलं आहे, त्याच्यासाठी काहीतरी गोड करावं लागेल आपल्याला. दादू म्हणू लागतो, मामा काय झालं आहे आणि कसलं काय काम झालं आहे? मामा म्हणतात, ते तुम्हाला कळायचं नाही, सांग तुम्हाला वेळ आल्यावर. इकडे साहेब म्हणत असतात, हे बघा ते चंदर व त्याच्या घरच्यांना पकडून आणा, बघूया त्यांच्या तोंडून काय निघतंय आणि काय नाही, ते काय बोलतात ते पाहू. पुढे आपण पाहतो साहेब तळावर येतात मामांना भेटण्यासाठी व मामांना सांगू लागतात, मामा मला तरी सबूत मिळाले आहेत, पण एक अवघड होऊन बसलं आहे बघा. मामा म्हणतात, काय झालं? साहेब सांगू लागतो, मामा त्या यमुनाच्या पतीला कोणी मारलं आहे हेच कोणी सांगत नाही आहे आणि त्याला कुठे पुरले आहेत तेही सांगत नाही आहेत. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.